विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील विठ्ठल पाटील डक यांच्या वतीने नांदेड शहरातील विजयनगर येथील हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी इयत्ता दहावी व बारावी मध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड माजी संचालक विठ्ठल पाटील डक व महानगरपालिका नांदेड माझे सभापती संगीता पाटील डक यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम संपन्न झाला विशेल पाटील डक मित्रमंडळाच्या नांदेड उत्तर मतदार संघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं होता ते चांगला प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळालेला आहे जवळपास आठशे ते नऊशे विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार सोहळा केलेला आहे मग ते ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील किंवा शहरी भागातील असतील प्रत्येक पालिकाची इच्छा असते की आपल्या मुलाने जे यश संपादन केलेलं आहे त्याच्या पाठीवर कुणीतरी एक शाबासकीची थाप मारली पाहिजे आणि तीच तोच हेतू ठेवून आम्ही मित्रमंडळाच्या वतीने ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील विद्यार्थ्यांच्या त्यांना शाबासकी देण्यासाठी त्यांच्या पाठीवर थांब देण्यासाठी हा ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं पुढेही चालून फक्त ग्रामीण असतील शहरी भागातील विद्यार्थी असतील त्यांना ज्या काही शैक्षणिक क्षेत्रात असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये अडचणी येत असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा त्यांच्या मदतीला आम्ही धावून जाण्याचा नेहमी विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आज दहावी व बारावी आणि नीट परीक्षेमध्ये भरघोष यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या एक थाप असावी कोणीतरी कौतुक करावं म्हणून नांदेड जिल्ह्यातला पहिलाच नांदेड उत्तर मतदारसंघातील सर्व शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता याच्यामध्ये जवळपास सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता त्यांच्या समवेत आलेल्या पालकांच्या चेहऱ्यांवर एक वेगळा आनंद होता आणि ही प्रेर प्रेरणा ही कौतुक नक्कीच त्यांना भविष्यामध्ये वाटचालीसाठी प्रेरणा देणार आहे आज विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं हे सामाजिक उपक्रम असे सुरू असणार आहेत मागील आपण बघितलं विठ्ठल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर असेल ग्रामीण आपलं बाल सुमन ग्रहामध्ये मदत असेल म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जपत हे उपक्रम आम्ही चालवत आहोत आणि भविष्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या व शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ एक फौल पुढे आहे आणि कोणाची समस्या काही असेल तर विठल पाटील डक मित्रमंडळाशी संपर्क साधायचा आहे त्यांची समस्या सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि आगामी काळात सामाजिक उपक्रम असेच आम्ही राबवत राहू छान झालं आणि सगळे सगळे विद्यार्थी बघून छान वाटलं जे पास झाले आणि वरून खूप छान केलं कार्यक्रम थँक्यू फॉर दॅलिक नमस्कार माझं नाव श्रेया सतीश गीते मी आता मध्ये पंच्याऐंशी गुण मिळवलेले आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की मी पंच्याऐंशी गुण मिळवले आहे असा एवढा सन्मान भेटलेला म्हणून मला खूप आनंद होतोय आणि मला खूप आनंद होतो माझ्या मम्मी पप्पामुळे मी एवढी झालेली आहे मला मध्ये मला प्रमाणपत्र एवढ्या दिल्यामुळे मला खूप आनंद होत आहे पाटे दस मित्रमंडळ यांनी मला तीन वस्तू भेट वस्तू दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे त्यांची थँक्यू सो मच so नमस्कार माझं नाव सांगते राजेश्वर भटपती आहे आणि मी इयत्ता दहावी मध्ये पास झाली आहे मला इयत्ता दहावी मध्ये एटी वन पर्सेंट पडले मी टायनी इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये शिकते तर विठ्ठल पाटील दत्त मित्र यांनी पहिल्यांदा हा सत्कार सुरू केला आहे तर याबद्दल मला खूप आनंद आहे आणि दरवर्षी ते असंच करत राहतील आणि आम्हा विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणा देण्याचं काम करतील हा माझा विश्वास आहे कारण माझे नाव मानिता गुजरकर मी इतर दहावी मध्ये आहे प्रायमरी इंजिन स्कूल माझी शाळा आहे मला सेवन्टी फाय पर्सेंट पडले मुलाचं नाव आदित्य बाबुराव दसकुरे आम्ही ग्रामीण भागातून आलो या ठिकाणी आपले कुठराव पाटील डग यांनी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी पहिल्यांदाच नांदेड मध्ये घेतला विद्यार्थ्यांचा कौतुस्पद सत्कार म्हणून त्यांनी घेतला असाच कार्यक्रम त्यांनी वेळोवेळी घ्यावं त्यामुळं विद्यार्थ्यांना जे बी काही ऊर्जा मिळते यातून खूप काही अधिकारी या ठिकाणी आलेले होते आणि अतिशय छान कार्यक्रम झाला ह्या कार्यक्रमाला सर्व तुमचं मीडिया आणि सुद्धा सर्वांतर्फे अभिनंदन